नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये सखीच्या स्वयंवराचा तिसरा दिवस असतो आणि शेवटचा दिवस. सगळे तिथे आलेले असतात, फक्त कान्हा तिथे नसतो. सगळे कान्हाची वाट बघत असतात. विक्रम म्हणतो, त्या कान्हासाठी आम्ही सगळ्यांनी का वाट बघायची? आमच्यावरती हा अन्याय आहे. इतका वेळ आम्ही वाट बघितली ना, अजून किती वेळ वाट बघायची? आणि तो कान्हा कुठेतरी घाबरून लपून बसला असेल, त्यामुळेच तो इथे येऊ शकला नसेल. आणि जरी तो स्वयंवर जिंकला तरी तो सखीला ठेवणार कुठे? त्याच्या त्या झोपडपट्टीमध्ये का? त्यामुळे तो येणारच नाही. तेजस्विनी म्हणते, वा, एवढा कॉन्फिडन्स. विकी, पहिल्या फेरीत तू जे काही केलं आहेस ना ते सगळ्यांच्या समोर आणलं ना तर सगळ्यात आधी संशय तुझ्यावरती जाईल. विक्रम म्हणतो, पहिल्या फेरीत मी त्याला मारून जिंकलो म्हणून तुम्ही काय आत्ता माझ्यावरती संशय घेणार आहात का? आणि जर संशय घेणार असाल ना तर तसे पुरावे सादर करा. तेजस्विनी म्हणते, मी तर फक्त बोलतेय, अरे तू काय एवढा चवताळून उठतोय? याचा अर्थ तूच काहीतरी केलं असशील. ते दोघं भांडायला सुरुवात करत असतात. सखी थांबवते. सखी म्हणते, थांबा थांबा, ऑलरेडी खूप उशीर झालाय, त्यामुळे मला असं वाटतं की स्वयंवर सुरू करायला हवं. तेजस्विनीला सखीचं बोलणं काही पटत नाही. तेजस्विनीला कान्हासाठी वाट बघायची असते, थोडं थांबायचं असतं, पण सखी काही ऐकत नाही आणि ती पुढची फेरी चालू करते. तर इकडे कान्हा विक्रमच्या गुंडांशी मैत्री करतो आणि त्यांना कॅरम शिकवतो. कान्हा त्या दोघांना विक्रमच्या अगेन्स्ट भडकवतो. कान्हा त्या दोघांना म्हणतो, किती छान कॅरम खेळता तुम्ही, खरं तर आहे ना तुम्ही या ठिकाणी असायलाच नको होतं, तुम्ही एवढे चांगले आहात दोघं, किती छान बोलता तुम्ही, आणि तो विक्रम कसं बोलतो तुमच्याशी, कसं वागवतो तुम्हाला. ते दोघं म्हणतात, नाही आम्हाला इथे कामच करायचं नव्हतं, पण आम्हाला कोण काम देत नाही ना. कान्हा म्हणतो, तुम्हाला ड्रायव्हिंग येतं का? ते दोघं म्हणतात, हो येतं आम्हाला. कान्हा म्हणतो, तुमच्या दोघांना काम मी देतो, म्हणजे तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील आणि या विक्रमच्या हाताखाली काम करत जाऊ नका. चला आता तुमचं काम झालंय, तुम्हाला कॅरम शिकवून झालंय, फक्त आता माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही दोघं आहे ना मला याच खुर्चीमध्ये बांधा, म्हणजे कसं आहे ना मला तुमच्या दोघांचा गेम बघता येईल. ते दोघं म्हणतात, नाही हा, तुम्ही आम्हाला काम देणार आहात, एवढं छान आमच्याशी बोलता, ते विकीसारखे नाही आहेत तुम्ही, आणि तुम्हाला बांधायचं नाही, नाही आमच्याच्याने हे होणार नाही, तुम्हाला आम्ही बांधणार नाही अजिबात. ते दोघं थोडा विचार करतात आणि म्हणतात, कान्हासाहेब तुम्ही जा इथून, तुम्ही एवढं छान आम्हाला समजून घेता, आमच्याशी मन मोकळेपणाने बोललात, तुम्ही जा इथून. कान्हा म्हणतो, नाही हा अजिबात नाही, इथे बांधून ठेवा तुम्ही मला, मी जाणार नाही, नाहीतर तो विकी इकडे आला की तुम्हाला ओरडेल. ते गुंड म्हणतात, आम्हाला कशाची काळजी, तुम्ही आहात ना, तुम्ही आम्हाला तुम वेगळं काम देणार आहात ना, एक काम करा साहेब, तुम्ही इथून निघून जा, आम्ही पण इथून निघतो. कान्हा म्हणतो, चालेल, मी जातो पुढे आणि तुमच्या नोकरीबद्दल आमच्या मालकांशी बोलून घेतो, तोपर्यंत तुम्ही तुमचे ड्रायव्हरचे कपडे शिवायला टाका, तुम्हाला काम हे नक्की मिळणार. ते दोघं म्हणतात, जा साहेब या दरवाजाने. कान्हा तिथून निघतो. तर इकडे सखी शेवटची फेरी चालू करते. सखी म्हणते, ही शेवटची फेरी एका खूप स्पेशल वस्तूबद्दल आहे, माझ्या खूप जवळची गोष्ट आहे ती. असं म्हणतात की प्रत्येक मुलगी सासरी जाताना माहेरची तिची एक खास आठवण आपल्यासोबत घेऊन जाते.
जर मी सखी कामत लग्न करून सासरी जाणार असेल तर अशी कोणती गोष्ट आहे जी माझ्यासोबत घेऊन जाईल? अशी कुठली गोष्ट आहे जी माझ्या सगळ्यात जास्त जवळ आहे, मला प्रिय आहे? सगळे विचार करत असतात. सखीला नेमकं काय आवडतं हे कोणालाच माहिती नसतं. सखी म्हणते, माझं बोलणं संपलं नाही अजून, अजून एक ट्विस्ट बाकी आहे. या राऊंडमधला ट्विस्ट. तुमच्याकडे ही फेरी पूर्ण करण्यासाठी फक्त अर्धा तासाची वेळ आहे. सगळे एकमेकांची तोंडं बघत असतात. सखी मनात म्हणते, सरकार आता हे स्वयंवर कोणीही जिंकणार नाही. परशुरामला आठवतं की सखीला तिची गाडी जास्त प्रिय आहे, कारला काही होऊ नये म्हणून ती जास्त प्रयत्न करते. परशुराम लगेच ही गोष्ट मीनाक्षीला सांगतो आणि तो इशारा करून विक्रमला आपल्या जवळ बोलवतो आणि विक्रमच्या हातात सखीच्या कारची चावी देतो. तर इकडे कान्हा सखीच्या स्वयंवरासाठी निघालेला असतो. तो एका दुकानातल्या टी व्हीवर बघतो की शेवटची पाच मिनिटं राहिलीत. तो त्या दुकानदाराचा फोन घेतो आणि किरणला फोन लावतो. तो किरणला म्हणतो, किरण मला स्वयंवरात जायचं आहे आणि त्यासाठी तुझी मदत हवी आहे. किरण विचारतो, कसली मदत हवी आहे तू सांग, मी सगळी मदत करेन. कान्हा त्याला काय करायचं ते सगळं फोनवर सांगतो. तर इथे वेळ संपलेली असते. शीना विचारते, आता सांगा सखी आपल्या सासरी कुठली वस्तू घेऊन जाईल? एक एक जण उभे राहतात आणि त्यांचं मत सांगतात. एक जण म्हणतो कामतांचा पारंपरिक दागिना हा हार. एक जण म्हणतो तिच्या वडिलांसारखी तिची डायरी. आणि विक्रम म्हणतो की सखीची कार ते घेऊन जाणार ती सासरे. सखी सोमनाथला म्हणते, सोमनाथ आता तू सांग तुझं काय उत्तर आहे? सखीला आठवतं की सखीने सोमनाथला फोन करून त्याला उत्तरं सांगितली होती. सखीला अपेक्षा असते की सोमनाथ करेक्ट उत्तर देईल. सखीला पूर्ण खात्री असते की सोमनाथ आता तिला हवं ते उत्तर देईल आणि त्यानंतर तिला हवं ते सगळं होणार. म्हणजे म्हणजे तीन जण तीन फेरे जिंकतील आणि हे स्वयंवर कॅन्सल होऊन जाईल. सखीला कोणाशीच लग्न करावं लागणार नाही. सोमनाथ उभा राहतो आणि म्हणतो, तुमची आवडती गोष्ट इथेच आहे. सोमनाथ साईबाबांची मूर्ती दाखवतो आणि म्हणतो, ही आहे तुमची आवडती वस्तू म्हणजे साई, साईबाबा. सखी मनात म्हणते, याला मी काय उत्तर सांगितलं होतं आणि हा काय करतोय? मी याला आई सांगितलं होतं आणि याने साई ऐकलं. पण जाऊ देत, मला हवं असलेलं उत्तर या चौघांपैकी कोणीही देऊ शकलं नाहीये. म्हणजे ही फेरी तशीही कॅन्सल झाली. म्हणजे याचा अर्थ कोणीच विनर नाहीये. सखी खुश असते आणि तेवढ्यात ढोल ताशांचा आवाज ऐकू येऊ लागतो. सगळे ताडकून उभे राहतात आणि दरवाजाकडे बघतात. दारात ढोल वाजवत कान्हा आलेला असतो. कान्हाच्या येण्यामुळे सगळ्यांना धक्का बसतो, पण तेजस्विनी मात्र खूप खुश असते. सखी म्हणते, तू उशिरा आलायस. कान्हा म्हणतो, हिरोची एंट्री उशिराच होत असते. सखी म्हणते, पण संपला आता स्वयंवर. कान्हा म्हणतो, नाही, फेरी पूर्ण व्हायला अजून एक मिनटं बाकी आहे. आणि सखी मॅडम, तुम्ही म्हणताय ना स्वयंवर संपलंय, यातला कोणी विजेता जाहीर झालाय का? नाही ना? सखी मॅडम, खेळ अजून संपला नाही कारण कान्हा अजून जिंकला नाही. मला प्रश्न माहिती आहे आणि आता माझं उत्तर ऐका. सखी विचारते, काय काय उत्तर आहे काय?
कान्हा, तुला काय वाटतंय, तू हा मेणा घेऊन आलायस याचा अर्थ काय मी मेणा घेऊन जाणार आहे का सासरी? अशी एक गोष्ट आहे जी माझ्या का हृदयाच्या खूप जवळ आहे आणि ती गोष्ट तुम्ही कोणीच सांगू शकला नाही आहेत, म्हणून तुम्ही कोणीच विनर नाही. सगळे विचार करतात की सखीला प्रिय काय आहे. कान्हाचं अजून उत्तर देणं बाकी असतं. कान्हा म्हणतो, एक मिनिट हा, माझं उत्तर अजून देऊन झालेलंच नाही आहे. मेणा हे तुम्हाला वाटलेलं उत्तर आहे, मी अजून उत्तर दिलेलंच नाही आहे. कान्हा मेण्यातून एक आरसा काढतो. सखी विचारते, काय आरसा? मी सखी कामत लग्न करून सासरी जाताना आरसा घेऊन जाणार असं वाटतंय तुला? खरंच तुझ्या बुद्धीची दया करावी का कीव करावी मला कळत नाहीये. कान्हा तो आरसा बरोबर ॲडजस्ट करतो आणि त्या आरशामध्ये तेजस्विनीचं प्रतिबिंब येतं. कान्हा म्हणतो, या आरशामध्ये प्रतिबिंब दिसतंय ते तेजस्विनी कामत यांचं, म्हणजे तुमची सगळ्यात आवडती गोष्ट, तुमची आई, सरकार. सखीच्या डोळ्यात पाणी येतं. ती आपल्या आईकडे मायेने बघत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सखी तेजस्विनीला मिठी मारायला जाते. तेजस्विनी तिला आपल्यापासून लांब करते. तेजस्विनी सखीला म्हणते, सखी कान्हा विजेता झालाय, आता कर अनाऊन्स. सखी रडत अनाऊन्स करते की सखी स्वयंवर हिच्या स्वयंवराचा विजेता आहे कान्हा. कान्हाला मानाचा फेटा घातला जातो. तेजस्विनी सखी दोघी त्याला फेटा घालतात. सखी रडत तिथून जात असते, पण कान्हाच्या घड्याळाला तिचा पदर अडकलेला असतो. ती मागे वळून बघते. दोघं एकमेकांकडे बघत असतात. तेजस्विनी विजयी झाली म्हणून तिला खूप आनंद होतो. तेजस्विनीच्या मनासारखं सगळं घडत असतं. आता कान्हा सखीशी लग्न करून घर जावई होणार आणि जसं तेजस्विनीला हवंय तसं सगळं आता घडणार म्हणून ती खूप खुश असते.